ऐश्वर्याने मागणी घातल्यावर की कसं होणार, पण झालं बाबा एकदाच, हायसं वाटतंय आता. हिला आज सकाळी पहिल्यांदा बघितलं तेव्हा मी तिची नजर काढली, तर याहून मोठी कॉम्प्लिमेंट काय असेल.
हो हो, मला बघितलं बघितलं.
तिला म्हटलं इतकी गोड दिसतेस तू. हो,
रोज खाते मी पिस्ता खजूर, रोज खाते मी पिस्ता खजूर. सारंग आता आयुष्यभर करणार माझी जी हुजूर जी हुजूर जी हुजूर.
उखाणा घ्या, उखाणा घ्या, घ्या म्हणतेस उखाणा. लग्न लागलंय आता, स्पर्धा सारंगचा भाबडेपणा आणि ऐश्वर्याचा करारी बाणा.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. gharoghari matichya chuli या मालिकेत आता ऐश्वर्या आणि सारंग यांचा विवाह सोहळा सुरू आहे. ऐश्वर्या आणि सारंग माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त, खूप छान.
एकदम छान छान वाटतंय.
खूप छान दिसतंय. लग्न एकंदरीत झालेलं आहे. सारंग, काय सांगशील, फायनली ऐश्वर्या तुझी झालेली आहे. जे स्वप्न पण पाहिलं नव्हतं ते सत्यात उतरलंय.
हो ना, स्वप्न न पाहता माझं एवढं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. थोडीशी धाकधूक होती ऐश्वर्याने मागणी घातल्यावर की कसं होणार, पण झालं बाबा एकदाच, हायसं वाटतंय आता.
ऐश्वर्या, तुझा प्लॅन कुठपर्यंत आलाय? म्हणजे याच्यानंतर ट्विस्ट असणार आहे? फायनली लग्न तर आमच्या डोळ्यांसमोर झालंय, ह्याच्यानंतर ट्विस्ट आहे का? काय सांगशील?
काय आता सारंग सोबत लग्न झालंय. ऐश्वर्या तर खुश नाहीये, कारण तिचा प्लॅन काहीतरी वेगळा होता आणि तो इतका वाईटरित्या फसलेला आहे. आत्ता काय सुटणार नाही तो माझ्या तावडीतून.
मला सुटायचं पण नाही ग, दोन घराण्यांचं.
हे अगदीच रोमॅन्टिक बोललास. बरं, एकंदरीतच लुक खूप छान आहे तुमचा.
हो ना. Thank you so much.
Look बद्दल काय सांगशील?
लुक अगं खूप छान, असं लाईक नऊवारी आणि आपलं पारंपरिक लुक आहे हा. खूप मस्त वाटतंय मला. म्हणजे मी खूप वर्षांनंतर असं लाईक छान सजली असे नवरी म्हणून. सो मस्त.
बरं, सारंग कॉम्प्लिमेंट देताना काय कॉम्प्लिमेंट देशील?
कोणाला? हिला?
तुझ्या बायकोला.
ही हिला आज सकाळी पहिल्यांदा बघितलं तेव्हा मी तिची नजर काढली, तर याहून मोठी कॉम्प्लिमेंट काय असेल.
हो हो, मला बघितलं बघितलं.
तिला म्हटलं इतकी गोड दिसतेस तू. हो खरंच खूप छान दिसते.
बरं, सारंगही छान दिसतोय.
आणि तिने तो शेला वगैरे घेऊन आली ना, प- पहिल्यांदा शेला वगैरे नव्हता, आणि अंतरपाटाच्या खालनं ती रखुमाईसारखं वाटत होती शेला वगैरे घेऊन.
<laughs> हा, सो क्यूट.
हा,
बरं, एक छानसा उखाणा तर झाला पाहिजे.
<laughs>
नुकतंच लग्न लागलेलं आहे. उखाणा कोण घेणार पहिल्यांदा?
ही तयारी करून आलेली आमची ऐश्वर्या.
हो, मला असा सुचला होता.
हा घे.
घेऊ का? जाऊ दे. घ्यायचंय का?
हो घे ग
फोर्सच नाही करत आहे मला. हा ठीक आहे, घेते.
ऐश्वर्या, उखाणा घे.
हो, असं नवरीला असा फोर्स करायचा असतो तेव्हा ती लाजते आणि मग ठीक आहे.
घे अगं घे ग, अगं घे, माझं नाव तेवढं झळकेल, घे
हा, रोज खाते मी पिस्ता खजूर, रोज खाते मी पिस्ता खजूर.
एखादं तरी घे.
सारंग आता आयुष्यभर करणार माझी जी हुजूर जी हुजूर जी हुजूर.
सारंग खरंच करणार का?
हा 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 उखाणा होता की इशारा होता?
ऑप्शनच नाहीये, ऑप्शनच नाहीये.
इशारा.
मला कळलंय.
बस. <laughs>
सारंग, जे ती उखाणात बोलली तसंच होणार आहे का? आणि तुझाही उखाणा ऐकायचा.
हो हो, ते सारंगला विचारायची गरज नाहीये. हो, असंच होणार, हेच होणार.
मला आमच्या कुटुंबातल्या आ, परंपरेवर, नात्यावर, प्रेमावर एवढा दृढ विश्वास आहे की ऐश्वर्या आमच्या घरात आमच्यातली एक होऊन नांदेल, असं आम्ही काही होऊ देणार नाही.
पकडत आहे.
माझा दादा आणि जानकी वहिनी तिला आमच्यात सामावून घेतील आणि तिला आपलंसं करतील. हं. अरे बापरे, उखाणा आ,
उखाणा. हा, चल.
उखाणा आ, उखाणा घ्या, उखाणा घ्या, घ्या म्हणतेस उखाणा. लग्न लागलंय आता, स्पर्धा सारंगचा भाबडेपणा आणि ऐश्वर्याचा करारी बाणा.
आहा, तुला तुला ऐकलाच नाहीये त्याचा उखाणा.
वाव.
कमाल उखाणा घेतलेला आहे. बरं, जाता जाता आपल्या जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
माझ्याकडे आता सांगण्यासारखं काही नाहीये, कारण माझा प्लॅन सगळा फसलेला आहे. बट स्टील रणदिवे कुटुंबात गेल्यानंतर मी काय धिंगाणा घालणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. आणि बिचाऱ्या सारंगचे कसे हाल हाल करणार आहे मी, हे तुम्हाला कळेलच.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मुझे इस हाल पे छोड़ दो. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.